कुलस्वामिनी तुळजा भवानी, कुलस्वामिनी तुळजा भवानी नमन चरणी, घेतली शाही रान हाती लेखणी,
घेतली शाहिरान हाती लेखनी, घेतली शाहिरान हाती लेखनी,
घेतली शाही रान हाती लेखणी,
घेतली शाहिरान हाती लेखनी, घेतली शाहिरान हाती लेखनी.
मुजरा माझा आज शोभा चरणी रजे, मुजरा माझा
आज शुभ चरणी ओ जे, मुद्रा मुद्रा आज शुभ चरणी ओ जे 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 हा.
ही वार्ता विजापुराला, ही वार्ता विजापुराला, तबकात विडा मांडला. बडी बेगम बोलली समयाला, बडी बेगम बोलली समयाला, दरबारात मर्द नाही उरला, दरबारात मर्द नाही उरला. कैद करा शिवाजी राजाला, शिवाजी राजाला.
शिवाजी राजाला जिरहाजी, शिवाजी राजाला जिरहाजी, शिवाजी राजाला जिरा जी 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 हा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाच्या वार्ता विजापूर दरबारात जाऊ लागल्या आणि विचारती झाली बडी बेगम साहिबा, है हमारे दरबार में ऐसा कोई मर्द जो शिवाजी राजा को हमारे सामने लेके आएगा? सारा दरबार शांत झाला. कोपऱ्यातून आवाज आला, बडी बेगम साहिबा. सारा दरबार पाठीमागं वळला. कोणाचा आवाज होता? त्या सरदाराचं नाव होतं अफजल खान. पुढे आला, तबका ठेवला, विडा उचलला, मस्तकी धारण केला आणि सांगितलं, बडे बेगम साहिबा, हम जाएंगे और शिवाजी राजा को आपके सामने लेके आएंगे. आणि खान निघाला कसा? बेचिरा करतो गावाला,
बेचिरा करतो गावाला, करतो गावाला, करतो गावाला, करतो गावाला.
बेचिरा करतो गावाला, करतो गावाला, भर रस्त्यात कापी गाईला, भर रस्त्यात कापी गाईला. पुढे सांगतो प्रकार काय झाला, प्रकार काय.
झाला जिरहाजी, प्रकार काय झाला जिरहाजी, प्रकार काय झाला जिरा जी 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 हा.
अफजल खान निघाला, यो जाऊंगा और शिवाजी को आपके सामने लेके आऊंगा. सैन्य निघालं, गावाची गावा बेचिरा केली. खान आला तुळजापुराला. हे भवानी, बताओ हमारी करामत, कि हम करामत दिखाएंगे. आणि खानानं काय केलं? चुटकीचा घाव घातला आणि तुळजा भवानीची मूर्ती फोडून टाकली आणि खान निघाला. कसा? लक्षपूर्वक ऐका.
अंबारीन हत्ती सजलेला, अंबारीन हत्ती सजलेला, त्याच्यात खान बसला. पंढरपुरी खान आलेला, पंढरपुरी खान आलेला, नंगानाच तिथं त्यानं केला, नंगानाच तिथं त्यानं केला. यावेळी प्रकार काय झाला, प्रकार काय?
झाला जिरा जी, प्रकार काय झाला जिरा, प्रकार काय झाला जिरा जी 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 हा.
पंढरपूरला नंगा नाच केला. शिखर शिंगणापूर म्हणजे मोठा महादेव. सुटकीचा घाव घातला, सुटकीचा घाव घातला, मराठ्यांना देवन उरला, देवन उरला.
जिरा जी जी देवन बुरला जिरा जी, देवन बुरला जिरा जी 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 हा.
आणि खान आला रहिमतपूर मार्गे वाई मुक्कामी. महाराज होते प्रतापगडावरती. वकील गेला निरोप घेऊन आणि राजांचा वकील आला आणि शेवटी निर्णय झाला भेटीचा. तो कुठं? प्रतापगडाच्या पायथ्याशी नक्षीदार शाम्याना उभारला. अफजल खान आला, अंगरक्षक बरोबर होते. अफजल खानाचा मुलगा फाजल खानही बरोबर होता. आणि भेटीचा दिवस उगवला. राजांनी जगदंबेची आठवण केली. जगदंब जगदंब, आई जगदंबे, अरे भर दिवसा सुटकीचा घाव घातला, त्या अफजल खानाला मातीत गाडल्याशिवाय मी आता स्वस्थ बसणार नाही. आणि जसे राजे शामियानात आले, खान उठून उभा राहिला. शिवाजी राजांकडे पाहिलं, 5-5.5 फूट उंचीचे देखणे रुबाबदार शिवाजी राजे आस्ते कदम येताना खानानं पाहिलं. आओ शिवाजी राजे, आओ हमारे गले लग जाओ. आणि राजांनी खानाला आलिंगन देताच काय झालं? सिंहानं पाहिलं हत्तीला, सिंहानं पाहिलं हत्तीला, पाहिलं हत्तीला, हत्तीनं पाहिलं सिंहाला, आलिंगन दिलं खानाला. कपटाचा डाव त्यानं केला, बगलतून काढून कटारीला महाराजांवर वार त्यानं केला. कर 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 करत कटार निघाले. राजाने विचार केला, आपण याला भेटायला आलो, हे आपल्याला मारायला निघालं. महाराजांनी काय केलं? हस्तनीतून बिचवा काढीला, हस्तनीतून बिचवा काढीला, वाघनक होती जोडीला, वाघनक होती जोडीला, खानाचा कोतळा फाडला, कोतळा फाडला.
कोतळा फाडला जिरा जी जी, कोतळा फाडला जिरा पुतळा पाडीला जी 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 जी.
दगा दगा शब्द ऐकला अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा महाराजांवरती वार करणार. आमच्या जिवाजी महाल्याने पाहिलं आणि सय्यद बंडाचा हात वरच्या वर उडवला आणि इतिहास पुटपुटला. होते जिवाजी म्हणून वाचले छत्रपती शिवाजी महाराज. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी महाराजांवरती वार करण्याकरता आला. राजांनी सांगितलं, काका, आम्हाला मजबूर करू नका. ऐकलं नाही. राजाने समशीरचा वार करतात कृष्णाजी भास्कर कुलकर्णी धरणीवरती कोसळला. राजे आणि निवडक माणसं गडाकडे निघाली, पण संभाजी कावजी कोंढाळकर दिसत नाही. कुठेही संभाजी, कुठेही संभाजी? आणि पाठीमागून पाहिलं, अफजल खान पोटातील गबाळ आत सारत पालखीमध्ये बसला. पालखी भुयाने उचलली हे पाहिलं संभाजी कावजी कोंढाळकरानं. पळत गेले, पालखीचे पाय तोडले आणि अफजल खानाचं मुंडक छाटलं. सर्व मावळे प्रताप गडावरती गेले आणि एकच गर्जना झाली, हर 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 हर.
महादेव.
अशा त्या छत्रपती शिवाजी महाराजांना शाहिराचा कोटी कोटी मानाचा मुजरा. शाहिरांना साज चढविला,
शाहिरान साज चढविला, साज चढविला, साज चढविला, साज चढविला.
शाहिरांना साज चढविला, नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला, मुक्कामी वरुड गावाला, शाहीर अक्षय गातो पोवाड्याला.
गात पवड्याला जिरा, गात पवड्याला जिरा, गात पवड्याला जिरा, जे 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 हा.
आणि स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे.
झाले तयार.
हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर. हे.
जय राम राम, जय राम राम, हे हे हे.